वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आज आपण हरिपाठातील नववा अभंग अभ्यासासाठी घेणार आहोत. त्याआधी हरिपाठामध्ये आतापर्यंत आपण काय काय बघितले याचा थोडा आढावा घेऊया. यामध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की आपल्या प्रपंचामध्ये नामजप करणे, हरीला समर्पित होणे आणि सगुण निर्गुणाच्या पलीकडे जे आहे त्या परमात्म्याला प्राप्त करण्यासाठी नामधारणा चालू करणे हेच सगळ्याचं मूळ आहे, असं ज्ञानेश्वर माऊली वेगळ्या वेगळ्या प्रकारातून वेगळ्या वेगळी उदाहरणं देऊन हे सांगतात. मागच्या अभंगात त्यांनी एक सांगितलं की देह मन बुद्धी सोडून आपण जेव्हा परमात्म्याचा शोध घ्यायला लागतो तेव्हा त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मनोमार्ग गती, जो मनाचा मार्ग आहे तोच महत्त्वाचा आहे. पण तो करण्यासाठी आपल्याला मनाचे जे विकार आहेत की जे षड्रिपू आहेत त्याच्यावर आपला विजय मिळवणं हे महत्त्वाचं आहे. आपल्याला त्याच्यासारखं वागायचं नाही आहे, आपल्याला मनाला सांगायचं आहे की मी जे सांगतोय ते ऐक. मन हे सुद्धा काही असं वेगळं नाही आहे, मन हे सुद्धा आत्म्यातूनच आलेलं आहे. जेव्हा आपला साचा बनला त्याच्यातूनच मन आलेलं आहे, त्यामुळे ते मुळात शुद्धच आहे. पण पण प्रपंचात क करत असताना, जगत असताना मनाला वेगळे वेगळे विचार जडतात, आपल्याला इच्छा होतात, वासना असते, अहंकार असतो, राग असतो, मत्सर असतं, ईर्ष्या असते. हे सगळे विकार त्याला जडतात. ते आपल्याला शुद्ध केले की मन हे निर्मळच आहे. आणि तसं मन निर्मळ केलं, सात्विक विचार ठेवले, सात्विक अन्न भोजन ठेवलं की आपोआप आपले विचार सुधारायला लागतात, आपल्याला ती दृष्टी मिळते. परमात्म्याला प्राप्त करण्याच्या मार्गावर आपण पुढच्या मा पुढच्या पायरीवर जातो असं म्हणायला हरकत नाही. आता आपण हा अभंग बघूया. विष्णुवीन जप व्यर्थ त्यांचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्यांचे. बघा, विष्णुविन जप व्यर्थ त्यांचे ज्ञान म्हणजे <clears throat> गीतेमध्ये म्हणा किंवा ज्ञानेश्वरीमध्ये वेगळे वेगळे मार्ग सांगितलेले भगवत प्राप्तीसाठी. हम्म म्हणजे मुळात मनुष्य जन्म कशासाठी आहे? आध्यात्मिक मार्गाने विचार केला तर तर मनुष्यचा जन्म हा भगवन प्राप्तीसाठी आहे, भगवान प्राप्तीसाठी आहे असं आपण म्हटलं तर ते प्राप्त करण्याचे वेगळे वेगळे मार्ग दिलेले आहेत. कर्मसन्यास योग आहे, भक्ती मार्ग आहे, योग मार्ग आहे. तर या सगळ्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारांचे वेगळे वेगळे पंडित लोक आहेत, वेगळे वेगळे जाणकार लोक आहेत. पण हे जर एखाद्या मार्गावर कोणीतरी प्रगती करत असेल पण त्याच्याकडे विष्णू भक्ती किंवा त्याच्याबद्दलचा भाव, हरीबद्दलचा भाव नसेल तर त्यांचे ज्ञान हे व्यर्थ आहे असं स्पष्ट मत ज्ञानेश्वर माऊली इथे म्हणतात की या तुमच्या जर नामजपात राम कृष्ण विष्णू ते कोणतंही रूप घ्या तुम्ही, त्यांच्यावर भाव श्रद्धा ह्यातलं काहीच नाहीये आणि फक्त तुम्ही तुमचं कार्य करताय, म्हणजे जी काही क्रिया आहे ती करताय, तर मग तुमचं ज्ञान व्यर्थ आहे. रामकृष्णी मन नाही ज्यांचे, म्हणजे जे भगवान, आता ह्याच्यामध्ये थोडासा अर्थ लपलेला आहे की ज्यांचं मन भगवंताकडे नाही, फक्त काहीतरी करून, म्हणजे जसे ते असुर लोक असतात, आपण असं बघतो सिरियल्समध्ये वगैरे की ते काहीतरी अचाट अ सा तपसाधना करतात, एका पायावर उभं राहतात आणि मग काहीतरी वर मागून घेतात. तर याच्यामध्ये त्यांचा भक्ती कमी आणि अ म्हणजे त्यांना वर मागण्यात जास्त त्यांचा कल आहे असं आपण म्हणू शकतो. पण जेव्हा एखादा साधक हे सगळी साधना करतो तेव्हा त्याच्याकडे भाव हवा. कशाकरता भाव हवा? तर भगवंताप्रती भाव हवा की मला तुला प्राप्त करायचे, तेवढी माझी पात्रता नाहीये, मला तू समजावून घे, मला तू योग्य मार्ग दाखव, माझा तू उद्धार कर. असं आपण परत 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 त्याला आळवतो तेव्हा भगवान, जशी आई आपल्या लहान मुलाला आई आई केल्यावर कडेवर घेते, तसं आपण <coughs> त्याला आळवलं की तो आपल्याकडे नक्की लक्ष देतो आणि आपला उद्धार केल्याशिवाय राहत नाही. पण यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय पाहिजे? तर भाव पाहिजे, आपल्यामध्ये त्याच्यासाठी प्रेम पाहिजे, आपण त्याला आळवलं पाहिजे, हे सगळं महत्त्वाचं आहे. त्यामुळे रामकृष्णी मन नाही ज्यांचे आणि जे विष्णूचा जप करत नाहीत आणि त्यांच्या मनामध्ये रामकृष्ण नाही, तर त्या काही जण म्हणतील आम्ही गणपतीचा करतो मग हे याला लागू होत नाही का, किंवा आम्ही हनुमानाचा करतो त्याला याला लागू होत नाही का? तर असं नाहीये, सगळे परमात्म्याचीच रूपं आहेत. त्यामुळे इथे आपण शब्दशः फक्त राम आणि कृष्ण एवढंच जर असेल तर तुम्ही कुठल्याही भगवंताला भजा, त्यामध्ये हरकत काही नाहीये. फक्त भाव महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या भावाने करताय हे महत्त्वाचं.
पुढचं बघूया. उपजोनी करंटा नेणे अद्वय वाटा, रामकृष्णी पैठा कैसे निहोय. म्हणजे काय की उपजोनी करंटा, तर जेव्हा आपण <clears throat> जन्माला येतो तेव्हा आपण करंटा असतो. करंटा म्हणजे काय की आपल्याला काहीच नाही, म्हणजे आपण एक मातीचा गोळा असतो असं म्हणू शकतो की आपल्याला काहीच विचार नाही, काही बुद्धी नाही. लहान बालकाला, लहान बाळाला, नवजात शिशूला काय बुद्धी असणार आहे? तो मातीचा गोळा आहे, तो करंटा आहे. नेणे अद्वय वाटा. आता आपल्याला आठवतं का की आपण आईच्या पोटात असताना आपण काय करायचो किंवा काय? तर नाही आठवत. असं म्हणतात की जेव्हा आपण आईच्या पोटात असतो तेव्हा आपण सारखं भगवंताला आळवत असतो की हे मला कुठे आणून ठेवलंयस तू, मला परत नाही. तेव्हा भगवंत येतो आणि सांगतो की तू माझ्यावर विश्वास ठेव आणि जेव्हा तू या पृथ्वी तलावर बाहेर जाशील तेव्हा मला भज, मी तुझा उद्धार करेल, असं स्वतः भगवान येऊन त्याला सांगतात. आणि जेव्हा आपण आईच्या पोटातून बाहेर येतो तेव्हा आपण हे सगळं विसरून जातो. म्हणजे आपल्याला याच जन्मातलं आपल्याला आठवत नाहीये की आपण पोटाच्या आत असताना आपल्यासोबत काय झालंय. त्यामुळे आपली जी काय म्हणू शकतो कुवत आहे ही खूपच कमी आहे या सगळ्याच्या पुढे. त्यामुळे <coughs> हा मनुष्य जन्म जो आपल्याला मिळालेला आहे हा खूप दुर्लभ आहे. दुर्लभ म्हणजे काय की कितीतरी पापपुण्याचे फेरे करून कितीतरी इतर योनीमधून, म्हणजे असं म्हणतात की चौऱ्याऐंशी हजार योनीतून गेल्यावर मनुष्य जन्म मिळतो. की आपण कधी कीटक होऊ शकतो, कधी पशु होऊ शकतो, कधी पक्षी होऊ शकतो. हे सगळे फेरे पार केले की मग <coughs> आपल्याला मनुष्य जन्म मिळतो की जो खूप दुर्लभ आहे. आणि मग याचं जे काही फलित आहे ते काय आहे की भगवन प्राप्ती करा तुम्ही. तुम्ही मनुष्य जन्मात आलाय ना, तुम्ही भगवत प्राप्ती करा. भगवत प्राप्ती म्हणजे काय, तर तुम्हाला स्वरूपाचा बोध व्हायला पाहिजे. आता आपण मागच्या ज्या मागच्या अभंगात बघितलं होतं की अद्वैत आणि द्वैत. अद्वैत द्वैत द्वैत म्हणजे काय की आपण दोघे जण आहोत, भक्त भक्त साधक आणि भगवंत, म्हणजे साधक आणि भगवंत हे दोघं जण यामध्ये आहेत, या भक्तीमध्ये किंवा या साधनेमध्ये. आपण कुणाची भक्ती करतोय, समजा कृष्णाची भक्ती करतोय, तर अमुक अमुक माणूस आणि कृष्ण हे दोघे जण आहेत, म्हणजे द्वैत भाव आला. म्हणजे तो साधक देवाला प्रसाद दाखवतोय, देवाला फुलं वाहतोय, ते जे जे काही क्रिया होते ते त्या दोघांमध्ये होतीये, हे झाला द्वैत भाव. आणि अद्वैत म्हणजे काय की जेव्हा आपल्याला जाणीव होते की जे जो काही परमात्मा आहे, हरी आहे, त्याचाच अंश आपल्यामध्ये आहे, तोच आपण आहोत.
जेव्हा या भावावर आपण येतो त्याला अद्वैत असं म्हणतात. अद्वैत म्हणजे जे द्वैत नाही, ते एकच आहे. आपणच आपल्यामध्येच त्या परमात्म्याचा अंश आहे. हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा आपण अद्वैताकडे वाटचाल करतो. मग तेव्हा आपल्याला ध्यानधारणेचा, डोळे बंद करून अंतर्मनात जायचा, आपल्यातल्या त्याला शोधण्यासाठी कष्ट घ्यायचे, हे सगळा भाव अद्वैतमध्ये येतो. त्यामुळे मा माऊली इथे काय म्हणतात, तर सर्वसाधारणपणे अद्वैतची भक्ती करणे किंवा निर्गुण निराकार स्वरूपाची भक्ती करणे हे आपल्याला शक्य नाही आहे. आपल्याला तसं बनवलेलंच नाही आहे. म्हणजे ती खूप पुढची पुढची पायरी झाली. पण सर्वसामान्यपणे साधारणतः आपण द्वैत भावावरच असतो. पण आपला जो काही काय म्हणू शकतो उद्देश आहे किंवा ध्येय आहे, हे आपण कमीत कमी असं आहे, तो आपल्यामध्ये आहे हा बोध तरी आपल्याला व्हायला हवा. त्याचा शोध घेणं, ध्यानधारणा करणं, योगनिद्रेमध्ये जाणं, आपल्या मनाच्या अंतक्ष चक्षुने आत्म्याचा शोध घेणं, या सगळ्या पुढच्या पुढच्या पायऱ्या आहेत आणि त्या शक्य होतात जर आपण या मार्गावर सतत सतत चालत राहिलो तर. पण हे सगळं पुढचं पुढचं आहे. सर्वसामान्यपणे आपल्याला काय करायचं आहे तर नामजप करणं हे सोडायचं नाही. हेच म्हणायचं राम राम कृष्ण कृष्ण, जे काही तुमचा मंत्र असेल तो. त्यामुळे माऊली इथे काय म्हणतात की हा जो तुम्हाला जीव मिळालेला आहे, हा जो तुम्हाला जन्म मिळालेला आहे, ह्यामध्ये तुम्हाला अद्वैताकडे वाटचाल करायची आहे. पण जर तुम्ही रामकृष्णी पैठा कैसे नाही होय, तुम्ही रामकृष्णाचा पाठच केला नाही, तुम्ही नामजपच केला नाही, तर हे काहीही होणार नाही. तुम्ही याल, खाल, मोठे व्हाल, शिक्षण घ्याल, लग्न कराल, तुमचं कुटुंब होईल, मग पुन्हा सगळं झाल्यावर तुम्ही मरून जाल. मग आपल्यामध्ये पाप पुण्य पुन्हा जोडली जाणार, पुन्हा पुढचा जन्म, पुन्हा हे, हे चालूच राहणार आहे. या सगळ्या फेऱ्यातून आपल्याला चुकायचं असेल तर त्या हरीचं स्मरण, रामकृष्णी पाठ, नामस्मरण करणे, या सगळ्यातून आम्हाला मुक्त कर अशी आळवणी करणे हे महत्वाचे आहे. आणि हे जर आपण केलं नाही तर आपला जन्म हा करंटासारखाच होईल. जसं आलो तसंच गेलो, काहीच कमावलं नाही या अर्थाने. कमावलं नाही म्हणजे गाडी घेतली नाही, बंगला घेतला नाही असं नाही, ते घेतात, सगळेच घेतात. म्हणजे काही जण साधी गाडी दहा लाखाची गाडी घेतात, काही जण तीस लाखाची घेतात, काही जण पन्नास लाखाची घेतात, काही जण एक करोडची घेतात.
पण शेवटी आपल्याला प्राप्त काय करायचंय? शेवटी सगळेजण मरणार आहेत, सगळ्या किती लाखाच्या गाड्या असतील तरी ते इथेच ठेवून जाणार आहेत, किती बी एच के घर असेल तरी ते इथेच ठेवून जाणार आहेत. मग आपल्यासोबत काय येणार आहे? फक्त आपलं नामजप. आपण हरीला किती भजलं या जन्मामध्ये ते येणार आहे. आणि मग ते यायचं असेल तर आपल्याला रामकृष्णाचा पाठ करणं हे महत्वाचं आहे. नाहीतर मग आपल्याचं आपल्याकडून जे काही करतोय ते फलित रूपात जाणार नाही. पुढचं बघूया. दैताची झाडणी गुरुवीण ज्ञान, तया कैंचे कीर्तन घडेल नामी. द्वैताची झाडणी गुरुवीण ज्ञान म्हणजे आता हे सगळं जे ज्ञान आहे, आता आपण बघितलं द्वैत म्हणजे काय, अद्वैत म्हणजे काय, तर शेवटी आपलं जे ध्येय आहे, जसं मी आधी पण आधीच्या वाक्यात पण म्हटलं की ध्येय हे काय असलं पाहिजे की द्वैताकडून अद्वैताकडे वाटचाल. आपण दोघे आहोत या भावावरून तुझा अंशच माझ्यात आहे या भावावर जाणं, मी तोच आहे जो माझ्यामध्ये आत्मा आहे तो त्या परमात्म्याचाच अंश आहे, ते जे तत्व आहे ते माझ्यातच आहे या बोधावर येणं, त्या अद्वैताकडे जाणं हे महत्वाचं आहे. आणि ते करण्यासाठी म्हणून <coughs> गुरुकृपा होणं म्हणजे एखादं सद्गुरु कृपेशिवाय हे जे ज्ञान आहे ते येणार नाही. त्या कैंचे कीर्तन घडेल नामी. आणि ज्यांना गुरु नाही त्यांच्याकडून नामसंकीर्तन देखील योग्य त्या पद्धतीने होऊ शकणार नाही. त्यामुळे द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान, त्यांचे कीर्तन कसं बरं घडेल ज्यांना गुरु नाही, ज्यांना सद्गुरु कृपा झालेली नाही. पण त्यामुळे भगवंत हे स भगवंताला प्राप्त करण्यासाठी नाम घ्या, द्वैताकडून अद्वैताकडे जा, यामध्ये सद्गुरु कृपा तुम्हाला होईल. म्हणजे तुम्हाला फक्त पहिल्याच दिवशी सद्गुरू भेटतील असं आहे का की नाही आता मला या मार्गावर प्रगती करायची आहे, मी कुठले तरी गुरु शोधेल आणि करेल, असं नाही आहे. म्हणजे मी थोडंसं वेगळं सांगते असं वाट वाटेल तुम्हाला, पण आपण गुरु शोधणं हे महत्वाचं नाही, आपण आधी इष्टदेवता शोधणं महत्वाचं आहे. <coughs> ज्या देवतेबद्दल तुम्हाला आत्मीयता वाटते, ज्या देवतेबद्दल डोळे बंद केले की तुमच्या समोर तो विग्रह येतो, ती छबी येते, त्या देवतेला भजायला चालू करा. निर्मळ मनाने, एकाग्रपणे तिला दहा मिनिटं म्हणा, पंधरा मिनिटं म्हणा करायला लागा. तेव्हा हळूहळू तुम्हाला ते मार्ग दिसतील, गुरु भेटतील, की सद्गुरू शोधत येतील तुम्हाला की असा असा शंभर नंबरी साधना करणारा हा साधक आहे, की जो तुमची देवता आहे ती त्यांना आदेश करेल की त्यांना शोधा. पण तुम्ही कुठल्या तरी गुरूंना स्वतः शोधायला जाल तर ते चुकीचं होईल असं नाही, पण ते वेळ जाईल. म्हणजे तो भाव आणणं आधी महत्वाचं आहे. तुम्ही त्या भावात जाणं महत्वाचं आहे. आणि मग सद्गुरू तुम्हाला भेटतील, त्या मार्गावर तुम्ही वाटचाल करायला लागलात ना की सद्गुरू स्वतः शोधत येतील तुम्हाला. आणि मग त्यांची कृपा झाल्यावर आपण पुढच्या पायरीवर जाऊन, पण आधी त्या मार्गावर मार्गस्थ होण्याचं काम हे आपलं आहे. आपल्या देवतेला आळवायचं काम आपलं आहे. तर आपलं काय होतं सर्वसामान्यपणे, हा यांनी पूजा केली आहे, झालं आपलं काय, आता आपण देवाकडे फिरकत पण नाही, गेलो तर एक दोन मिनिटं नमस्कार करतो, झालं. अरे पण आणि ज्यांनी पूजा केली त्यांचं पण काय होतं, पूजा करताना नाना विचार जायचे, वेळ होतीय, वेळ होत आहे, पटकन आवरायचे. त्यामध्ये दोन सेकंद डोळे बंद करून त्याचं स्मरण करतोय की बाबा मी तुझी पूजा करतोय, तुला अभिषेक करतोय, तुला आंघोळ घालतोय, तू माझी पूजा मानून घे, असा एक भाव तरी आपल्या मनात येतो का? का आपण नुसतं एक यांत्रिक पद्धतीने की आता करायचंय, आपण स्वयंपाक करतो तसं पाणी घेतलं, कणिक घेतली, मळली, तसं पाणी घेतलं, देवाला आंघोळ घातली, गंध लावलं, फुलं घातली, झालं, असं नाहीये. तुम्ही तो भाव आणणं की मी तुझं मनापासून करतोय. आणि मग हे सगळं करायला लागल्यावर एकाने पूजा केली म्हणजे दुसऱ्याने देवाऱ्याकडे फिरकायचंच नाही असं नाहीये. तर आपल्याला, आपण सगळेजण वेगळं वेगळं जेवतो, तसं आपल्याला प्रत्येकाने वेगळी वेगळी ज्यांनी त्यांनी आपल्या देवतेला भजणं, आळवणं हे महत्वाचं आहे. पुढचं बघूया. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ज्ञान, नामपाठ मौन प्रपंचाचे. काय सुंदर म्हणतात ज्ञानेश्वर माऊली, म्हणतात सगुण हे ध्यान. आपण जे ध्यान करायचे ते सगुणाचंच करायचे, कारण आपल्याला निर्गुणाचं ध्यान करायची कुवत हे आपल्याकडे नाही. त्यामुळे आपण सगुणाचं ध्यान केलं आणि नामपाठ केला म्हणजे नामस्मरण केलं तर हेच मौन प्रपंचाचे. आणि प्रपंचामध्ये याबद्दल फारसं बोलू नका. जेव्हा तुम्ही प्रपंच करता, जेव्हा तुम्ही नोकरी करता, व्यवसाय करता, तिथे जाऊन आपल्याला हे नामजपाचं आणि याचं सगळं सांगत बसायचं नाहीये. त्यामुळे सगुण हे ध्यान, तुम्ही सगुण ध्यान मनात ठेवा, नामपाठ करत राहा आणि प्रपंचात मौन ठेवा. ह्या तीन गोष्टी तुम्ही पाळल्या तर तुम्ही या मार्गावर नक्कीच पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. हरिओम तत्सत.